Ahilyanagar breaking: बसमधील ‘रिलस्टार चोरटी’ जेरबंद, बंटी-बबली स्टाईल चोरी, स्थानिक गुन्हे शाखेची थेट कारवाई. अहिल्यानगरमध्ये बसमधील महिलांच्या पर्सवर डोळा ठेवणारी रीलस्टार चोरटी कोमल काळे आणि तिचा प्रियकर सुजित चौधरी याची बंटी-बबली स्टाईल चोरी अखेर स्थानिक गुन्हे शाखेने थेट बसस्टँडवरच उधळून लावली. इन्स्टाग्रामवर पन्नास लाख फॉलोअर्स असलेल्या कोमलने बसमध्ये भोळ्या महिलांना ओळखीची, मदतीची स्टाईल मारत सोन्यात हात साफ करायची. पण पथकाने रचलेल्या शिताफीच्या सापळ्यात ती थेट अडकली. पथकाने पकडताच कोमलचा चेहरा इन्स्टाग्राम रीलसारखाच थक्क झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. तिच्या कबुलीजबाबानंतर सुजितलाही शंकरनगर येथे गाठण्यात आले आणि दोघांच्या खोलीतून सोन्याचे दागिने, आयफोन सतरा प्रो मॅक्स, ओप्पो मोबाईल आणि रोख असे एकूण नऊ लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फक्त बस पकडा, बाकी चोरी आमच्यावर सोडा अशा अंदाजात गुन्हे करणाऱ्या या जोडगोळीने अन्य तीन चोरीचे गुन्हे देखील कबूल केले असून दोघांवर आधीपासून अनेक गंभीर गुन्हे नोंद असल्याचे तपासातून स्पष्ट झाले. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की बसमध्ये एखादी रीलस्टार अचानक मैत्री दाखवत आली तर फॉलो करण्याआधी आपल्या पर्सवर हात ठेवून बघा, नाहीतर स्क्रीनवर नव्हे थेट घरातच रील्स बनतील. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.